गोरगरीब व गरजू लोकांना सवलतीच्या दरात जेवण मिळावे, कोणीही गोरगरीब व गरजू उपाशी राहू नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यात शिवभोजन केंद्रे सुरू केले होते. गोरगरीब, गरजू व लोककल्याणासाठी ही योजना राबविण्यात येत असून दोन चपाती, एक वाटी डाळ, एक वाटी तांदूळ असे जेवण गोरगरीब व गरजू लोकांना दिले जाते. महाराष्ट्र राज्यातील शिवभोजन केंद्रांना शहरी भागात राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते. परिमंडळ कार्यालय अ विभागात चार शिवभोजन केंद्रे असून काही शिवभोजन केंद्रात स्टीलची भांडी नसणे, शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्यांना हातमोजे, टोपी नसणे, स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे, वॉश बेसिन नसणे, घरगुती गॅसचा वापर, सीसीटीव्ही नसणे, एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे, त्याचबरोबर शिवभोजन केंद्रात अन्न न शिजवणे असा प्रकार आढळून येत आहे. सदरची बाब अतिशय गंभीर असून शिवभोजन केंद्राच्या मूळ उद्देशाला हरताळ फासणारी आहे. सोलापूर शहरातील परिमंडळ अ विभागातील शिवभोजन केंद्राची तपासणी व कारवाईबाबत परिमंडळ अधिकाऱ्यांचा अंकुश नसून त्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. परिमंडळ कार्यालय अ विभागातील काही शिवभोजन केंद्रातील दोष त्रुटीबाबत ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अन्न धान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर यांच्याकडे लेखी तक्रार केली असून कारवाई करण्याची मागणी केली होती. त्याचबरोबर उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला होता. सोलापूर शहरातील परिमंडळ अ विभागातील शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारचे दोष आहेत. अशा शिवभोजन केंद्रामुळे राज्य सरकारला लाखो रुपयांचा अनुदान पोटी चुना लागत आहे. परिमंडळ अ विभागातील काही शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारच्या दोष आहेत. राज्य सरकारला अनुदान पोटी लाखो रुपयांना गंडवणाऱ्या शिवभोजन केंद्र चालक थाळीची बोगस संख्या वाढवून लाखो रुपये बिले घेऊन राज्य सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचे काम काही वर्षांपासून करत असून अशा शिवभोजन केंद्र चालकांवर कोणतीही कारवाई केली जात नाही. शिवाय तक्रारीची देखील दखल घेतली जात नाही. परिमंडळ कार्यालय अ विभागातील सर्वच शिवभोजन केंद्राच्या तपासणीसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नेमणूक करून दोषी शिवभोजन केंद्रावर कारवाई करण्यात यावी म्हणून ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे.
नमस्कार, मी यशवंत पवार, ज्येष्ठ पत्रकार. परिमंडळ कार्यालय अ विभागातील लाखो रुपयाचे बोगस बिले घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर कारवाई करावी म्हणून मी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती. परिमंडळ कार्यालय विभागात जी काही शिवभोजन केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये अनेक प्रकारचे दोष आहेत. शिवभोजन केंद्रामध्ये स्टीलची भांडी नसणे, शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्याला हातमोजे टोपी नसणे, स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे, वॉश बेसिन नसणे, घरगुती गॅसचा वापर, सीसीटीव्ही नसणे, एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे, शिवभोजन थाळी पार्सल देणे असा प्रकार आढळून येत आहे.
काही ठिकाणी तर शिवभोजन केंद्रामध्ये स्वयंपाक देखील केला जात नाही. अशा लाखो रुपयाच्या बोगस बिलं घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर अद्याप तरी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नसल्याने मला आजपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी परिमंडळ कार्यालय विभाग अविभागातील लाखो रुपयाचे बोगस बिलं घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर कारवाई करावं म्हणून या ठिकाणी आज बसावं लागत आहे. एवढ्या उन्हात देखील एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून, पत्रकारिता बरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून परिमंडळ कार्यालय अविभागातील भ्रष्टाचाराने माजलेल्या शिवभोजन केंद्र संचालकावर कारवाई व्हावी, त्यांनी आतापर्यंत घेतलेले बिलाची वसुली करावी, अशा शिवभोजन केंद्रावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे म्हणून या ठिकाणी माझे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असून जोपर्यंत अन्नधान्य वितरण अधिकारी अशा भ्रष्ट शिवभोजन केंद्रावर कारवाई करत नाहीत तोपर्यंत माझं बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील, याची माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी नोंद घ्यावी.